नमस्कार शेतकरी बंधूंनो, तुम्ही पाहता krushidhan YouTube channel. मी निखिल सन्मा आपले सर स्वागत करतो. आपला खरबुजा प्लॉट आहे. आता खरबुजाला आपल्याला रोजचे रोज स्प्रे करावं लागतात, बरोबर आहे. रोजचे रोज म्हणण्यापेक्षा एक तीन चार दिवसाला तीन चार दिवसाला आपलं स्प्रे चालू आहे. यापूर्वी म्हणजे जेवढे स्प्रे केले आहेत आपण सगळे आपण अपडेट केलेले आहेत. त्यामुळे प्लॉटची तुम्ही कंडिशन बघू शकता. पाठीमागं सगळा हिरवागार प्लॉट आहे. कारण एवढे स्प्रे केल्यानंतर प्लॉट जाणं म्हणल्यानंतर मग वेगळं काय झालं असतं. पण जसं आपण स्प्रे केले, जसं तुम्हाला सांगितलं तसं आपण रिझल्ट पण दिला आहे. असं नाही की आपल्या कुठल्या स्प्रेचा रिझल्ट आला नसेल, बरोबर आहे. तर आपले सगळे स्प्रे व्यवस्थित चाललेत. आता आपल्या जवळजवळ असं थोडक्यात म्हणता की हा शेवटचा स्प्रे. तर शेवटचा काय की आपलं फळ आता फार जाळी धरले पूर्णपणे, फळ काढणीस तयार झाले, होईलच नाही तयार. अहो, एखादा स्प्रे करावा लागत करावा लागेल, नाही तर हा शेवटच म्हणला तरी चालेल. कारण आपण बुरशीनाशकाचा स्प्रे घेतो परत आपण. हा हा जो स्प्रे घेतोय तो थोडक्यात ऑल इन वन, म्हणजे पार म्हणजे सगळं काय राहणारच नाही त्यामध्ये, अशासाठी स्प्रे घेतोय. तर स्प्रेमध्ये आपण काय केलंय, अं, म्हणजे त्यात कव्हर काय काय होणार त्याचं तुम्हाला माहिती देतो आधी. आपण हा जो स्प्रे घेतोय त्यामध्ये आपल्याला भुरी असेल पहिल्यांदी, दुसरं डावणी असेल, पानावरती टिपके असतील, karpa असेल, तर ह्या चारीसाठी महत्त्वाचं काम करेल. आणि ह्यातला एक जो मॉलिक्युल आहे आपल्याला तो आपल्या थोडं कीटकनाशक पण म्हणून काम करतो आपल्याला. म्हणजे काय थोडेफार किडा असेल, आता स्पेसिफिक किडसाठी त्यांनी काय मेन्शन केलं नाही, पण फवारणी केल्यानंतर किडे सुद्धा काम करेल. असं म्हणजे पाच म्हणजे टोटल अशी फवारणी घेतो की आपण पाच प्रकारच्या, चार प्रकारची बुरशी आणि पाच कॅटेगरी राहिली तर कीड, तर ह्या सर्वांसाठी ते काम करणार आहे आपल्याला. तर त्या बुरशीनाशकाचे नाव आहेत कॅप्टाप आणि किटाजिन, बरोबर आहे. एक सिस्टमिक आहे आणि एक कॉन्टॅक्ट आहे, बरोबर. कॅप्टॅप आहे ते कॉन्टॅक्ट आहे, त्यात कॅप्टन येतं आणि किटाजिनमध्ये किटाजिन येतं अठ्ठेचाळीस टक्के. तर दोन्हीचा स्प्रे चालू आहे. साधारणपणे वीस लिटर पाण्यासाठी आपल्याला पंचवीस ग्रॅम कॅप्टाप आणि किटाजिन पंचवीस मिली असं वापरायचं आहे आपल्याला. आणि सोबत स्टिकर, तर स्टिकर यासाठी की आपल्या पिकावरती चांगला थर चिटकून बसण्यासाठी, औषध चांगलं पसरण्यासाठी, पानावरती चांगलं प्रिंट होण्यासाठी. कारण थोडी नाग आल्यामुळे पानावरती काय झालं की karpa येण्याची शक्यता आहे. मग आपण त्यासाठी असं दोन्हीचे एकत्र कॉम्बिनेशन वापरले. <clears throat> ह्यामध्ये तुम्ही सगळं कव्हर होणार, भुरी, डावणी, karpa, पानावरती स्पॉट असतील ते, आणि कीटकनाशक म्हणून थोडंफार काम करेन किटा किटाजिन. आणि तुम्हाला जे मगाशी म्हणलं ते ते तर किटाजिन असं आहे की ते तुम्हाला दोन्हीसाठी काम करतं, बुरशीनाशक म्हणून बी काम करतं आणि कीटकनाशक म्हणून काम करतं. फक्त त्यात किडीचं स्पेसिफिकेशन नाही की ह्याच किडीसाठी काम करतं, कारण जसं स्पेसिफिकेशन सांगितलं तर त्याचा वापर त्यासाठी वापरायचा, त्यामुळे स्पेसिफिकेशन नाही त्याला, ते कुठल्याही किडीसाठी काम करू शकतं असं नाही काय, बरोबर. चला तर आपला स्प्रे चालू आहे, चला तर पाहूया मग. जसं की तुम्ही पाहू शकता nagali आल्यामुळे आपल्या पानावरती स्पॉट पडले, nagali जळून गेली पूर्णपणे, पण तिथं karpa नाही शक्यता राहते. मग आपल्या पहिला ऑलरेडी स्प्रे तर घेतलाच आहे, हा आता कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे घेतोय आपण, म्हणजे सगळंच कव्हर होणार आहे. बुरी, डावणी, karpa, पानावरचे स्पॉट आणि कीटकनाशक म्हणून काम करणार. किटाजिन उग्र वासत असतं, ते कीटकनाशक म्हणून काम करतं आपल्याला. असं आपल्याला दोन्हीचा स्प्रे चालू आहे. प्लॉटमध्ये कुठं कुठं वेल पांढरे पडाली, आता तिथं पाणी पोचत नसेल किंवा खालून काही समस्या आल्या असेल तर त्यामध्ये समस्या येऊ शकतात. आपली फवारणी चालू आहे, पाहू शकतो. बाकी कोणी शेतकरी मित्रांना काय समस्या असल्या, काय माहिती मिळाली नक्की कॉल करा किंवा कमेंट करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि चॅनलला शेअर करा. धन्यवाद.